कल्याण कोळशेवाडी पोलिसांची कारवाई. चेन स्नॅचर टोळीला चोरीच्या बाईक पुरवणारा सराईत चोरटा गजाआड. बाईकच्या समोर लावलेल्या शेहेचाळीस नंबरमुळे पकडला गेला चोर. बाईक चोरीच्या गुन्ह्यात तब्बल दीडशेहून अधिक ठिकाणचे सीसीटीव्ही तपासत कल्याण कोळशेवाडी पोलिसांनी एक सराईत बाईक चोरट्याला बेड्या ठोकल्या आहेत. तेजस उर्फ आकाश मेंगानी असे या सराईत चोरट्याचे नाव आहे. आकाशच्या बाईकवर लिहिलेल्या शेहेचाळीस नंबरमुळे आकाश पोलिसांच्या तावडीत सापडला. पोलीस तपासात आकाश गॅरेज मेकॅनिक असून तो सराईत बाईक चोरटा आहे. चोरलेल्या गाड्या आकाश चेन स्नॅचिंग करणाऱ्या इराणी चोरट्यांना पुरवीत होता. आकाशकडून पोलिसांनी तीन महागड्या बाईक हस्तगत केल्या असून आकाशच्या अटकेनंतर आणखीन काही चेन स्नॅचिंग आणि बाईक चोरीचे गुन्हे व आरोपी पकडले जाण्याची शक्यता आहे.
आरोपीचे नाव आहे आकाश तेजस गौतम मेघानी. हा मोटरसायकल चोरीमध्ये आरोपी अटक झालेला आहे. सदर आरोपीकडून तीन मोटरसायकली जप्त करण्यात आलेल्या आहेत आणि त्या महागड्या स्पोर्ट्स बाईक आहेत. मोटरसायकल चोरी करण्याचा जो उद्देश दिसतो यामध्ये, तो चैन चोरी करणारे जे आरोपी आहेत त्यांना ह्या मोटरसायकली पुरवल्या जात होत्या असं तपासात निष्पन्न होत आहे. आता आमच्या टीमनं जवळपास शंभर ते दीडशे C C T V footage पाहून खरं तर मोटरसायकलच्या गाडीवरती जे चोरीसाठी वापरली गेली तिच्यामध्ये त्याच्यावरती मोबाईल नंबर नव्हता, परंतु एका विशिष्ट खुणेमुळे त्याच्या घरापर्यंत पोहोचता आलं. ह्या आरोपीबरोबरच आणखीन दोन आरोपींचा शोध चालू आहे. त्याबरोबरच ज्या तीन मोटरसायकली आम्ही जप्त केल्या त्याबरोबरच आणखीन दोन मोटरसायकलची इन्फॉर्मेशन मिळालेली आहे. त्यामुळं ह्या गुन्ह्याच्या तपासामध्ये जसे मोटरसायकल चोऱ्या उघडकीला येत आहेत, तसेच काही चैन चोरीचे गुन्हेसुद्धा, साखळी मारण्याचे गुन्हेसुद्धा उघडकीला येण्याची शक्यता आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.